फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी आहाराबरोबरच पाणी किती आणि कसं प्यायला हवं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु पाण्याविषयी बऱ्याच जणांच्या मनात संभ्रम असतो आणि खूप जास्त प्रमाणात पाणी ते पित असतात. पाच ते सहा लिटरपर्यंत पाणी पिलं जातं आणि त्यामुळे पचनशक्ती आपली खूप जास्त खर्च होते, मेटाबॉलिझम खूप जास्त स्लो होतं आणि त्यामुळे वजन कमी होण्याऐवजी वाढतं. तर ॲव्हरेजली अडीच ते तीन लिटर पाणी आपल्या सगळ्यांना पुरेसं असतं. काही जणांना वारंवार तहान लागते, तर फक्त घसा कोरडा करण्यापुरतं एक घोट पाणी प्यायचं आहे, प्रत्येक वेळेला एक एक ग्लास पाणी पिऊ नये. आता पाण्याविषयी तीन महत्त्वाचे नियम मी तुम्हाला सांगणार आहे. एक तर सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाणी जरूर घ्या आणि त्यानंतर तुम्ही जे डिटॉक्स ड्रिंक घेत असाल ते घ्या. दुसरी टीप म्हणजे जेवणानंतर लगेचच खूप जास्त प्रमाणात पाणी पिऊ नका. इनफॅक्ट जेवणाआधी अर्धा तास जर तुम्ही पाणी घेतलं आणि त्यात कोमट पाणी जर घेतलं तर ते जास्त बेनिफिशियल आहे, पचनशक्ती तुमची सुधारेल, खूप जास्त प्रमाणात खाल्लं जाणार नाही आणि त्यामुळे वजन कमी होईल. त्याचप्रमाणे रात्रीच्या जेवणाआधी देखील अर्धा तास तुम्हाला अशा प्रकारे पाणी घ्यायचं आहे. मधल्या वेळेत जेव्हा जेव्हा भूक लागेल तेव्हा तुम्ही कोमट पाणी जर शक्य असेल तर तेव्हा एक ग्लास कोमट पाण्यामध्ये लिंबू रस टाकून ते घेऊ शकता. त्यामुळे इतर काही खायचे क्रेविंग्स तुम्हाला होत नाहीत आणि त्यामुळे फॅट डिपॉझिट तुमच्या शरीरावर होणार नाही. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे पाणी भरून ठेवताना त्यामध्ये तुळशीची पानं, पुदिन्याची पानं, लिंबाची साल, संत्र्याची साल असं जर घालून ठेवलं तर ते सुसंस्कारित जल होतं आणि त्यामुळे पचायला अगदी हलकं होतं. पावसाच्या दिवसामध्ये तर आवर्जून तुम्ही तुळशीची पानं, लवंग, मिरे असं काहीही टाकून ठेवा, जेणेकरून